आदित्य.
सावधान. विश्राम. ज्यांनी भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि प्रजासत्ताकाची पायाभरणी केली, अशा सर्व महान व्यक्तींना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सुवर्णमहोत्सवी वर्षपूर्तीच्या या प्रजासत्ताक दिनासाठी ध्वजारोहणासाठी उपस्थित असलेले गावाचे प्रथम नागरिक सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, तसेच सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तसेच सर्व सन्माननीय सदस्य, गावातील विविध कार्यकारी विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व त्यांचे संचालक मंडळ, तसेच गावामध्ये कार्यरत असलेल्या विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, शासकीय कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, तसेच आमचे पत्रकार बांधव, या सर्वांचं मी शाळा प्रशासन व शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातर्फे शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो व प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
संविधानाचे रक्षण करून आपल्या भारत देशाची लोकशाही अधिक समृद्ध करण्यासाठी आपण आज संकल्पबद्ध होऊया. आजच्या ध्वजारोहणाचा मान किंवा आजच्या ध्वजारोहण आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य भाऊसो अशोकदादा चौधरी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार हो गए, तयार हो.
एक साथ ध्वज को
सलामी दोगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार हो गए, तयार हो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ झंडा गीत के लिए तैयार हो गए, तैयार हो. एक साथ झंडा गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ राज्यगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुडी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब दे किती बा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, गली गलीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती, खेळ जीवघेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, पितळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीशेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
एक साथ संविधान के लिए तैयार हो गए, तैयार हो. एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे.
लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी तरतूद करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू. आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी या संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून सदाप्रत अर्पण करीत आहोत, सदाप्रत अर्पण करीत आहोत, सदाप्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हर घर तिरंगा! हर घर तिरंगा! घर घर संविधान! घर घर संविधान!
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा!
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा!
आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थितांचं मी शाळा प्रशासनाच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं आभार मानतो आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.